सी पी राधाकृष्णन देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती. राष्ट्रपती भवनात झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रपतींनी दिली पदाची शपथ. भारताच्या प्राचीन ज्ञानवैभवाचं संवर्धन करण्याच्या उद्देशानं नवी दिल्लीत आयोजित ज्ञान भारतम या विषयावरच्या आंतरराष्ट्रीय परिषदेला पंतप्रधान आज करणार संबोधित. मॉरिशसचे पंतप्रधान डॉक्टर नवीनचंद्र रामगुलाम यांनी वाराणसी इथं घेतलं काशी विश्वनाथाचं दर्शन. अयोध्येतही घेणार रामलल्लाचं दर्शन. मराठा समाजाला आरक्षण देणारा शासन निर्णय कायद्याच्या चौकटीत बसणारा, या शासन निर्णयामुळे ओबीसी समाजाचं कुठलंही नुकसान होणार नाही, एकनाथ शिंदे यांचा पुनरुच्चार. छत्तीसगडच्या गरियाबंद जिल्ह्यातल्या चकमकीत दहा नक्षलवादी ठार. बिजापूरमधल्या चकमकीतही दोन नक्षलवादी ठार. हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत आज उपांत्यपूर्व फेरीत लक्ष्य सेन आणि आयुष शेट्टी आमने सामने. आणि जागतिक मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताची आणखी दोन पदकं निश्चित. ऑलिम्पियन पूजा राणी आणि जसीन लंबोरियाचा उपांत्य फेरीत प्रवेश. नमस्कार. एक.